मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती दिसतंय कालपासनं पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी उमेदवारांसाठी खास करून स्वप्रमाणपत्र म्हणजे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. हे 15/12/2025चं नोटिफिकेशन आहे. मुळात सगळेजण वाट बघत होते की पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल आणि मुळात आमचे मित्र संदीप कांबळे सर आणि त्यांची पूर्ण टीम असतील किंवा इतर जे कोणी या पवित्र पोर्टल लढ्यासाठी लढत असेल त्यापैकी त्या सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन की त्यांना एक आश्वासन दिलं होतं मंत्री महोदयांनी की लवकरात लवकर पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि ते सुरू झालं. तर मुळात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघतोय तर पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा बाबी कोणत्या आहेत, कारण यामध्ये भरपूर साऱ्या सूचना आहेत. महत्त्वाच्या सूचना फक्त आपण घेणार आहोत, जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो बघा, मुळात बाकीची पहिली, दुसरी, तिसरी जी सूचना आहे ती ऑलरेडी आपण परीक्षा दिलेली आहे, त्याचीच इथं इन्फॉर्मेशन आहे, किती मुलं नोंदणी झाली होती, कितींनी परीक्षा दिलेली आहे वगैरे सगळं. त्यानंतर चौथ्या पॉईंटमध्ये शिक्षणसेवक रिक्त पदांसाठी आरक्षण निहाय वगैरे गुणवत्तेनुसार बाबी विचारात घ्यायच्या आहेत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पाचवा मुद्दा आहे, इथून सुरुवात करी होते. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025साठी प्रविष्ट झालेल्यांपैकी 2,09,101 उमेदवारांना पवित्र पोर्टलवर पुढील प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी स्वप्रमाणपत्र सुविधा उपलब्ध झालेली आहे. आणि त्यासाठी काय लागेल तर तुम्हाला स्वप्रमाणपत्र भरणं बंधनकारक आहे. आता या स्वप्रमाणपत्र किंवा पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी, मुळात स्वप्रमाणपत्र कठीण शब्द वाटतो, पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी नोंदणीसाठी काय लागेल, तुम्हाला जे टेटचं गुणपत्रक आहे त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर ह्या दोन गोष्टी लागतात आणि मोबाईल नंबर, ह्या तीन गोष्टी राहिल्या तर तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन ची प्रोसेस करू शकता. मुळात ते रजिस्ट्रेशन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त यामध्ये सूचना महत्त्वाच्या आहेत त्या आपण घेतोय. तुमच्याकडे टेटचं ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाल पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनचा, त्यावेळेस तुम्ही टेटचंच त्या ठिकाणी गुणपत्रक नेलं स्कोअर कार्डचं, तर त्या ठिकाणी हे तिन्ही गोष्टी, दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर. त्यानंतर या ठिकाणी सातव्या पॉईंटमध्ये ज्या आस्थापना आहेत त्यांना हे सूचना आहे. आपण महत्त्वाचं म्हणजे मुलांसाठी किंवा अभियोग्यताधारकांसाठी ज्या सूचना आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. मुळात आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एका जागेसाठी एकाच त्या ठिकाणी उमेदवाराला रिकमेंड केलं जातं, पण संस्थेमध्ये एका जागेसाठी तिघांना या ठिकाणी शिफारस करण्यात येईल असं म्हटलंय. मध्यंतरी ते मागच्या वेळेस एकास 3 होतं, नंतर मग पुन्हा ते एकास 10 झालं होतं, पुन्हा एकास 3 केलेलं आहे. यामध्ये अत्यंत महत्त्वाची सूचना जर घ्यायची असेल तर ही 10 मध्ये आहे. त्यांनी असं म्हटलंय की महत्त्वाची सूचना इथून सुरू होते की चाचणीसाठी संबंधित उमेदवारांनी जी शैक्षणिक पात्रता आहे ही 14/5/2025 पर्यंत धारण केलेली असावी, म्हणजे जी शैक्षणिक पात्रता आहे ती. आणि त्यासाठी मग त्यांनी संदर्भ दिला आहे की 2/5/2025 नुसार शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता ज्यांची प्राप्त झालेली आहे ती 25/9/2025 पर्यंत विचारात घेतली जाईल. म्हणजे शैक्षणिक पात्रता तुमची ही 14/5/2025 पर्यंतची हवी आणि जी व्यावसायिक पात्रता आहे तुमचं D.Ed B.Ed जे व्यावसायिक पात्रतेमध्ये येतं, अर्हतामध्ये येतं, ते 25/9/2025 पर्यंत पाहिजे. म्हणजे एकंदरीत काय तर या ठिकाणी 11व्या पॉईंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की 14/5/2025 पर्यंत शैक्षणिक अर्हता आणि 25/9/2025 पर्यंत व्यावसायिक अर्हता ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामध्ये जाहिरातीतील आरक्षण असेल, इयत्तांचा गटमध्ये 1 ते 5, त्यानंतर 6 ते 7, 8 ते 10, 9 ते 12 यांचा एकत्रित विचार केला जाईल आणि त्यामुळं माहिती भरताना व्यवस्थित भरा, कारण याच गोष्टीवरून तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. यामध्ये 12व्या पॉईंटमध्ये असं म्हटलंय मित्रांनो की बघा, तुम्ही जे काही पवित्र पोर्टलचा फॉर्म भरणार आहात, म्हणजे तुम्ही कुठल्याही इयत्तेसाठी फॉर्म भरणार आहात, आरक्षण कोणत्यामध्ये येत आहे, त्यानंतर तुम्ही निवडलेले प्राधान्यक्रम जे तुम्ही यानंतर लॉकआउट करणार आहात, आता सध्या नाही आहे, आणि त्यानंतर मग गुणवत्ता यादी लागणार आहे. त्यामुळे मुळात 13व्या पॉईंटमध्ये असं म्हटलंय की त्या त्या व्यवस्थापनांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केल्यानंतर संबंधित व्यवस्थापन त्याची स्वप्रमाणपत्राच्या वेळी अपलोड केलेल्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती तपासून समुपदेशन पद्धतीने नियुक्ती आदेश देण्याबाबतची आवश्यक ती कार्यवाही करतील. मुळात बऱ्याच वेळेस काय होतं की पवित्र पोर्टलचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी तुम्ही जी काही माहिती भरता तीच माहिती आणि त्याच्याशी निगडीत असलेले जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत तेच डॉक्युमेंट्स ज्यावेळेस तुमची निवड होते आणि त्या नियुक्ती प्राधिकारी ज्यावेळेस तुम्हाला समुपदेशनासाठी बोलवतो त्यावेळेस त्या उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतात, तपासणी केली जाते आणि मग त्याच्यामध्ये मिसमॅच व्हायला नको म्हणून हे स्वप्रमाणपत्र किंवा पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशनमध्ये जो फॉर्म आहे तो व्यवस्थित भरा. आता स्वप्रमाणपत्र भरत असताना या ठिकाणी काय म्हटलंय बघा, म्हणजे तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन केलात तर लॉग इन ID असा असेल 25 आणि त्यानंतर रोल नंबर अशा पद्धतीने तो 10 अंकी टेटचा रोल नंबर याप्रमाणे येईल आणि त्यानंतर हा जो फॉर्म आहे तो स्वतः उमेदवारांनी भरा, कारण मग बऱ्याच वेळेस आपण सायबरमध्ये भरतो आणि सायबरवाल्यावर ढकलतो, त्यामुळे जरी सायबरवाल्याकडून भरून घेतलात तरी व्यवस्थित भरा आणि सगळं वाचून त्यानंतर मग फायनलाइज करा. हा जो अर्ज आहे तो मराठी आणि इंग्रजीमध्ये उपलब्ध असला तरी उमेदवारांनी नोंदणी व सेल्फ सर्टिफिकेशनसाठी आवश्यक माहिती ही इंग्रजीमध्ये कॅपिटल लेटरमध्ये भरायची आहे. म्हणजे इंग्रजीची जी माहिती आहे ती स्मॉल लेटरमध्ये न भरता कॅपिटल लेटरमध्ये भरा आणि यामध्ये आद्याक्षरं न देता संपूर्ण नाव भरा. म्हणजे जर माझं नाव दामू भाऊ मवळे असेल तर फक्त दामू न टाकता त्या ठिकाणी पूर्ण लिहा असं त्यांचं म्हणणं आहे. उमेदवाराने स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव यामध्ये स्पेस सोडावी, तसेच पत्ता लिहिताना इमारतीचे नाव, रस्त्याचे नाव हे सगळं स्पेस सोडून लिहावं असं त्यांचं म्हणणं आहे. चौथ्यामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबत स्वप्रमाणपत्रामध्ये आवश्यक असलेली माहिती दिलेल्या क्रमाने नमूद करायची आहे. म्हणजे तुम्हाला पहिलं 10वी दिलं असेल 10वीचं, 12वी असेल 12वीचं, ग्रॅज्युएशनचं असेल ग्रॅज्युएशन, D.Ed वगैरे, B.Ed असेल, शैक्षणिक अर्हता असेल, व्यावसायिक, तर हे जसं दिलं आहे तसंच तुम्ही त्या ठिकाणी नोंद करा. यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा पाचव्या पॉईंटमध्ये सांगितलं आहे की बघा, सर्व परीक्षा विहित दिनांकापूर्वी म्हणजे 14/5/2025 अखेरपर्यंत शैक्षणिक अर्हता, 25/9/2025 अखेरपर्यंत व्यावसायिक अर्हता असलेले उमेदवार या ठिकाणी पात्र असू शकतात. ज्या उमेदवारांचा निकाल कोणत्याही कारणामुळे राखून ठेवला असेल आणि असा राखून ठेवलेला शैक्षणिक अर्हतेचा निकाल 14/5/2025 नंतर व व्यावसायिक अर्हतेचा निकाल 25/9/2025 नंतर जाहीर झाला असेल, अशा वेळी उमेदवाराने विहित मुदतीत अर्हता धारण केली असे मानण्यात येणार नाही. त्यामुळे हाही खूप महत्त्वाचा आहे. तुमचा जो पत्ता आहे पत्रव्यवहाराचा तो इंग्लिशमध्ये लिहा. तुम्ही जे काही तुम्ही ज्या आरक्षणामध्ये मोडताय त्यामध्ये तुम्ही प्रमाणपत्र जर नसेल, म्हणजे आरक्षित प्रवर्ग उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र, जसे दिव्यांग व्यक्ती, महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, तर यामध्ये ही माहिती तपासणं फार गरजेचं आहे मित्रांनो. ऑनलाईन फॉर्ममध्ये अर्जामध्ये उमेदवाराचा जो प्रवर्ग आहे किंवा समांतर आरक्षण आहे इत्यादी बाबी नमूद करायच्या आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडील सदर चाचणीची अधिसूचना 25/4/2025 व सुधारित अधिसूचना ही 13/5/2025 अन्वये चाचणी परीक्षेस अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत म्हणजेच 14/5/2025 पर्यंतची प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येतील. म्हणजे इतर जी काही प्रमाणपत्र आहेत शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हताबाबत त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. इतर जी काही प्रमाणपत्र आहेत ती 14/5/2025 पर्यंतचीच ग्राह्य धरली जातील. दिव्यांगत्वाचा दावा केला असेल तर दिव्यांगत्वाच्या दावामध्ये कोणत्याही कारणास्तव बदल करता येणार नाही. जर त्यावेळेस जी काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा फॉर्म भरला, तुम्ही जर त्यामध्ये दिव्यांगत्वाचा दावा केला असेल तर तो आता बदलता येणार नाही आणि तुम्ही केला असेल तर तुमच्याकडे आता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. 10वा पॉईंट या ठिकाणी असं म्हणतोय की आरक्षित प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांकडे म्हणजे जसं की अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, खुल्या प्रवर्गातील महिला वगळून त्या उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र नॉन क्रिमिलेअर लागेल. म्हणजे हे नॉन क्रिमिलेअर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि खुल्या प्रवर्गातील महिलांना वगळून असेल. आणि प्रस्तुत पदाकरिता वित्तीय वर्षासाठी ग्राह्य धरलेले जे उत्पन्न आहे उन्नत व प्रगत गटासाठी ते सादर करायचं आहे. यामध्ये अत्यंत महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे जे मूळ कागदपत्र आहेत ते तपासले जातील, अन्यथा तुमची जी निवड आहे ती अपात्र किंवा कुठल्याही टप्प्यावर रद्द केली जाईल असं म्हटलं जातंय. जो उमेदवार आहे तो नियुक्तीसाठी पात्र असणारा जो उमेदवार आहे तो अध्यापन करण्यासाठी शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या पात्र असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणीही अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल, अशासकीय व्यक्ती असेल, यापैकी कोणाचीही अभिकर्ता माध्यम म्हणून नियुक्ती केलेली नाही. नोकरी मिळवून देतो असे सांगून फसवणूक करणाऱ्या व्यक्ती तोत्या व्यक्तींपासून अर्जदारांनी सावध राहायचे आहे. आणि यामध्ये शासन ज्या ज्या वेळेस तुम्हाला किंवा परीक्षा परिषद आयुक्तांकडून किंवा पवित्र पोर्टलच्या साईटवरती ज्या ज्या सूचना येतील त्याच फक्त तुम्ही ग्राह्य धरायच्या आहेत. मागासवर्गीय आरक्षणमध्ये आडवे आरक्षण म्हणजे हॉरिझॉन्टल, समांतर आरक्षण वगैरे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट तपासून बघायच्या आहेत आणि त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. यामध्ये त्यांनी समांतर आरक्षण दिलं आहे, महिलांचं आरक्षण बघा, महिला आरक्षण 30%, माजी सैनिक जे आरक्षण आहे.
हा आरक्षण दिलं आहे. महिला आरक्षण 30%, माजी सैनिक 15, अंशकालीन 10, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, खेळाडू 5, अनाथ 1 अशा पद्धतीने रिझर्वेशन आहे, समांतर आरक्षण, आणि त्यानुसारच भरती प्रक्रियाही होत असते. 2022-23 असेल, 2019ची भरतीसुद्धा समांतर आरक्षणाच्याच नुसार करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे मी आजही सांगतोय की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अराखीव प्रवर्ग यांना नॉन क्रिमिनल लागू होणार नाही, तर यांना तो लागू होणार आहे. माजी सैनिकांच्या बाबतीमध्ये सूचना दिलेल्या आहे, 15% रिझर्वेशन आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्यासाठी 10% आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी या ठिकाणी त्यांनी 5% दिले आहे. भूकंपग्रस्तासाठी 2% आहे. खेळाडू जे आहेत त्यासाठी त्यांनी रिझर्वेशन दिलेलं आहे. अनाथांसाठी 1% रिझर्वेशन दिलेलं आहे. अशा पद्धतीने आणि दिव्यांग जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आरक्षण आहे. जे आरक्षण आहे त्याची त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलेलं आहे. मुळात महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी दरवेळेस ही सूचना दिली जाते की आपल्याकडे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, कारण पवित्र पोर्टलचा रजिस्ट्रेशननंतर जो फॉर्म भरतो त्यामध्ये तुम्हाला याची अत्यंत गरज आहे. वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता हे सगळे तुम्ही ठेवा. मुळात तुम्हाला कोणतं लागेल तर माध्यमिक म्हणजे SSCचं प्रमाणपत्र, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोन्ही लागतील. उच्च माध्यमिक HSCचं म्हणजे 12वीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, त्यानंतर ज्याच्यात पदवी तुम्ही घेतलेली आहे त्याचं त्या ठिकाणी गुणपत्रक व प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर जी काही व्यावसायिक तुम्ही म्हणजे D.Ed किंवा B.Ed वरचं 11वी 12वीसाठी जे काही पात्रता आहेत त्या तुम्ही असतील तर त्याबाबतची प्रमाणपत्र, म्हणजे 1 ते 5ला लागायचं असेल तर 12वी आणि D.Ed, 6 ते 8ला तुम्हाला ग्रॅज्युएशन, B.Ed, D.Ed दोन्ही, 9 ते 10साठी त्या ठिकाणी B.Ed, त्याला TET CTETचं प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, 11 ते 12साठीही नाही. आणि या पदांसाठी आवश्यक असलेले किमान अर्हतेचे प्रमाणपत्र घ्यायचे आहेत. जे काही तुम्ही पदवीचं CGPA किंवा OGPA जे आहे ते कॅल्क्युलेशन करायचं आहे, टक्केवारी त्यानुसार श्रेणी. राज्य शासनाने या पवित्र पोर्टलच्या भरतीसाठी तुम्हाला TET oblique CTET दोन्हीपैकी एक प्रमाणपत्र बंधनकारक आहे, ते असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येईल. आणि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे वर असलेले गुणपत्रकावर असलेले नाव याची खात्री करा. उमेदवार मागासवर्गीय आहे का त्याबाबतचं तुमच्याकडे प्रमाणपत्र, SC SC असेल तर जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला लागेल. नॉन क्रिमिलेअर तुम्हाला सांगितलं, दिव्यांगाचं प्रमाणपत्र, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. विवाहित महिलांच्या मध्ये नावात बदल असेल तर त्या ठिकाणी तसं तुम्ही करा. मुळात ऑलरेडी आपण टेटचा फॉर्म भरत असताना ऑलरेडी माहिती सबमिट केलेली आहे, तीच माहिती ॲज it is आलेली आहे. थोडक्यात माहिती फक्त बदलायची आहे, त्यामुळे कुणीही घाबरून जायचं कारण नाही. आणि मुळात मित्रांनो, यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की सन 2018-19मध्ये जे शिक्षक पात्रता परीक्षामध्ये जे गैरप्रकार झालेला आहे त्यामध्ये जे काही त्यांना त्या ठिकाणी परीक्षेपासून थांबवण्यात आलेलं आहे, त्यांचं संपादनूक रद्द केलेलं आहे, शास्ती केलेली आहे, त्यांची यादी ऑलरेडी साईटवरती आहे. अशा उमेदवारांनी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. ज्यांना माननीय न्यायालयाने वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत त्यानुसार कार्यवाही करायची असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मुळात महत्त्वाचे असं की प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीनुसार संबंधित पदासाठी उमेदवारांनी अर्ज करणे हे करावं लागेल. आणि मित्रांनो, हा सध्या पवित्र पोर्टलचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. तुम्ही पवित्र पोर्टलचा फॉर्म भरायचा आहे, व्यवस्थित भरा. पवित्र पोर्टलचा फॉर्म भरून झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस जाहिराती येतील त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला अपलोड होतील, त्यानंतर फक्त आपल्याला त्याला प्रेफरन्स द्यावं लागतं, प्रेफरन्स देऊन लॉक करावे लागतात. त्यामुळे नंतर माहिती बदलता येत नाही. आत्ताच तुम्ही व्यवस्थित माहिती भरा. ह्या सूचना आहेत यामध्ये. दुसरे एक PDF आलेले आहे, त्याच्या सूचना आपण बघू. या ठिकाणी बघा, उमेदवारांसाठी सूचना खास आहेत. उमेदवारांसाठी सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, दोन तर सेमच आहेत. डेडलाईन दिलेली आहे. यामध्ये पाचवा मुद्दा असा आहे की 15 तारखेपासून 15/12/2025 पासून हे फॉर्म सुरू होत आहेत आणि 29/12/2025 पर्यंत याची मुदत ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे विहित मुदतीत त्या ठिकाणी फॉर्म भरा. ज्या उमेदवारांच्या TET किंवा CTETच्या प्रमाणपत्रामध्ये काही तफावत असेल नावांमध्ये, तर तुम्ही काय करायचं आहे, उमेदवारांना त्यांच्या लॉग इनवर request for change in data या मेनू अंतर्गत तो साईटवरती आहे. तुम्ही तफावत दूर करण्यासाठी TET किंवा CTETमधील माहिती नोंद करायची आहे आणि ती अप्रूव्ह करण्यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे, जिल्ह्याचे जे काही निवड प्राधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या ठिकाणी रिक्वेस्ट पाठवायची आहे. आणि मग त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी प्राथमिक असेल किंवा माध्यमिक यांना विनंती अर्ज करायचा आहे. ते TETचं गुणपत्रक किंवा प्रमाणपत्राची प्रत, टेटचं आवेदन, प्रवेशपत्र, गुणपत्रिका ह्या ओळखीचा पुरावा म्हणून द्यायचे आहेत. तुम्हाला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला जाईल.
आता बघा, शैक्षणिक अर्हते अंतर्गत जी पदवीचा विषय आहे तोही अत्यंत महत्त्वाचा आहे. पदवी परीक्षेचे फक्त मुख्य आणि प्रधान विषय जे आहेत तोच नमूद करायचा आहे. म्हणजे गौण विषय आहे तो या ठिकाणी उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये केल्यास, नोंद केल्यास उमेदवार कोणत्याही स्तरावर अपात्र ठरेल असं म्हणणं आहे. माजी सैनिकांच्या बाबतीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी सूचना दिलेली आहे. माजी सैनिक प्रवर्गामध्ये स्वतः निवृत्त सैनिकाचाच समावेश होतो, पण यामध्ये माजी सैनिकाची पाल्य किंवा त्यांच्या पत्नीचा समावेश होणार नाही. तथापि शहीद कोण, मग कोणाचा समावेश होईल? एक तर निवृत्त सैनिक किंवा शहीद सैनिकाच्या विधवा पत्नीचा किंवा मुलांचा अथवा अविवाहित मुलींचा समावेश माजी सैनिक प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये होईल आणि त्याची नोंद झालेली असावी. तर ही थोडक्यात एक सूचना आहे यामध्ये.
Audio Jungle.